सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे एकवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता शशी आणि महेश या दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली आणि कोणीच कोणाला कमी नव्हतं. दोघेही एकमेकांच्या तोडीस तोड होते. आणि रवी शेठ म्हणाले, तुम्ही दोघेही एकमेकांच्या आधी कॉलर सोडा बरं. हे काय चाललंय तुमचं? आता तुम्ही माझंही ऐकणार नाही का? महेश, अजित, मी तीनपर्यंत काउंट करणार, तेव्हा तुम्ही दोघांनीही एक साथ कॉलर सोडा. आणि रवी शेठनं एक दोन तीन म्हटलं आणि दोघांनी एकमेकांची कॉलर सोडली आणि एकमेकांना धक्का दिला आणि मागे ढकलून दिलं आणि तोंड फिरवली. आणि मग कॉलर कॉलर व्यवस्थित करत आणि हाताच्या बाह्या मागे दुमडत महेश म्हणाला, बाबा कधी निघायचं सांगा आणि कुठे जायचं तेही सांगा. ही डील मीच करणार. पाहिजे तर पुढची डील त्याला करू द्या, पण मी ही संधी सोडणार नाही. आणि रवी शेठने शशीच्या खांद्यावर हात ठेवला आणि थोडा दाबला आणि शशी गप्प बसला. आणि मग रवी शेठ म्हणाले, ठीक आहे महेश, तू जा आणि तेही परवा रात्री. हा घे पत्ता आणि माहीत आहे ना, सोबत फक्त एकच कोणाला तरी घेऊन जा. या कानाची त्या कानाला खबर लागता कामा नये आणि सगळी रक्कम व्यवस्थित घेऊन यायचं. आणि महेश खुश झाला आणि रवी शेठच्या पाया पडून म्हणाला, येतो बाबा, शेवटी तुम्हाला हिऱ्याची पारख आहे. असं म्हणून शशीकडे बघून कुत्सितपणे हसला आणि निघून गेला. आणि रवी शेठने महेशकडे बघितलं आणि म्हणाले, बहुतेक काट्याचा नायटा होण्याच्या मार्गावर आहे. मला वेळीच इलाज केला पाहिजे. आणि आता इकडे चंदनपूरमध्ये चंद्राचं लग्न होणार म्हणून मालन खुश होती. गुपचूप गुपचूप चंद्रासाठी ती साड्या घेऊन आली. तिच्यासाठी हिरव्या बांगड्यासुद्धा घेऊन आली. तिच्याच्यानं जे शक्य होतं ते चंद्रासाठी करत होती आणि चंद्रा मात्र ते लॉकेट हातात घ्यायची आणि त्याच्याकडेच बघत बसायची. आणि आजही रात्री झोपल्यावर तिने तिच्या जम्परमधून छातीजवळ ठेवलेलं ते लॉकेट काढलं आणि हातात घेतलं. आणि त्या रात्री तिच्या अंथरुणात जे काही घडलं ते पुन्हा एकदा तिला आठवलं आणि ती त्याच्या आठवणीनं अस्वस्थ झाली.
तिचं मन तिला सतत म्हणायचं की तो मला भेटणार, नक्की भेटणार, मी त्याची वाट बघितली पाहिजे, कसा का असेना पण प्रेमाचा पहिला स्पर्श त्यानंच केलाय मला. मी रमेश सोबत लग्न करायला नको. पण मेंदू म्हणायचा, अगं आता तो कुठं तुला भेटणार, कसा भेटणार, कसा दिसतोय तो काही माहीत नाही, मग तू त्याला कशी ओळखणार? चंद्रा, आता हा विषय सोडून दे आणि रमेश सोबत लग्न कर आणि सुखी राहा. अशा विचारातच ते लॉकेट हातातच राहिलं आणि चंद्रा झोपली. आणि सकाळी जेव्हा मालन उठली तेव्हा तिनं ते लॉकेट चंद्राच्या हातात पाहिलं आणि ते हातात घेतलं आणि तिला फार आश्चर्य वाटलं. तिनं चंद्राला हलवून हलवून उठवलं आणि म्हणाली, चंद्रा उठ, अगं हे लॉकेट तुला कुठं भेटलं? चंद्रा आता झोपेत होती आणि म्हणाली, काय गं आई, का उठवलं, झोपू दे की. आणि मालन अस्वस्थ होऊन म्हणाली, रात्री कुठं गटरं काढायला जातेस गं, जी जागी असतेस, उठ आता, दिवस डोक्यावर यायची वेळ आली आणि मला सांग हे लॉकेट तुला कुठं भेटलं? आणि मालन ते लॉकेट दोन्ही अंगानं बघत होती. आणि चंद्रा आता थोडी घाबरलीच आणि आता काय सांगू हे तिला कळेना. आणि ती म्हणाली, आई तू ओळखतेस का हे लॉकेट? इतकी काय बारीक बघतेस? आणि ते लॉकेट बघून मालनला काहीतरी आठवत होतं. दोन चंद्र, हो, दोन चंद्र एकत्र करून ते एक चंद्राचं लॉकेट केलं होतं. दोन्ही थोडी वेगळीच घडण होती त्याची. आणि मालननं आता ते लॉकेट मधून तोडलं. तशी चंद्रा ओरडली आणि म्हणाली, आई अगं तुला काही कळतं का, कशाला मोडलंस, किती जपून ठेवलं होतं मी ते. आणि मालन म्हणाली, घाबरू नकोस, हे बघ याला असं पुन्हा जोडायचं म्हणजे हे आहे तसं होतं. असं म्हणून मालनने ते पुन्हा घट्ट बसवलं आणि ते आहे तसं झालं. आणि चंद्राला तर काही कळेच ना की आईला इतकं कसं माहीत आहे या लॉकेटबद्दल. आणि चंद्रा म्हणाली, आई तुला कसं माहीत, सांग की, आता नाही सांगितलंस तर बघ.
तुला ना माझी शपथ आहे. अशी शपथ घालून तिला चंद्रानं कोड्यात टाकली आणि मालनला जुन्या आठवणी आठवायला सुरुवात झाली. आणि ती डोळ्यात अश्रू आणून म्हणाली, चंद्रा तू नेहमी विचारतेस ना तुला मामा आहेत का? तर हो गं, तुला दोन मामा आहेत. खरं तर त्यांच्या आठवणी काढायची सुद्धा मला परवानगी नाही, पण आज का कुणास ठाऊक हे लॉकेट बघितलं आणि सगळं आठवायला लागलं. आणि हे बघ, माझ्या हातावर चंद्र आणि सूर्य आहेत ना गोंदलेले. हे फक्त गोंदण नाही चंद्रा, तर ते आहेत तुझे मामा. एक सूर्यकांत, सूर्यासारखा तेजस्वी, प्रखर, रागीट, तर दुसरा चंद्रकांत, चंद्रासारखा शीतल, मायाळू आणि प्रेमळ. आणि हे ऐकून तर चंद्रा थक्कच झाली. आणि मालन मात्र कुठेतरी दूर हरवल्यासारखी तिच्या माहेरच्या आठवणी सांगायला लागली. थोरला भाऊ सूर्यकांत आणि चंद्रकांत धाकला आणि मी तिसरी मालन. इनामदार घराणं फार मोठं होतं आमचं. दोन भाऊ, दोन वहिन्या आणि आईबापाची खूप लाडकी होती मी. मोठ्या भावाला इतकी प्रतीक्षा करूनही बाळ झालं नाही आणि धाकटा भाऊ, त्याला मात्र मुलगा झाला. आणि मग चंद्रकांतचा मुलगा. मग त्याचं नाव काय ठेवायचं आणि मी विचार करायला लागले. भावाच्या मुलाचं नाव ठेवण्याचा अधिकार आत्याला असतो ना, आणि मी आत्या झाली होते आणि मी त्याचं नाव शशी ठेवलं. चंद्रकांतचा मुलगा शशी. आणि असंच एक लॉकेट गावाच्या जत्रेत विकायला आलं होतं आणि मला ते खूप आवडलं. दोघाही बापलेकाची आठवण म्हणून मी ते विकत घेतलं आणि नेमकं एकच शिल्लक होतं आणि ते आणलं आणि शशीच्या गळ्यात घातलं. आणि चंद्रा म्हणाली, म्हणजे आई, शशी म्हणजे तुझा भाचा ना? आणि माझ्या मामाचा पोरगा. आता केवढा असेल गं तो? मालन म्हणाली, अगं आता पंचवीस सव्वीस वर्षाचा असेल. आणि तुला सांगू का, लय देखणा असेल बघ, अगदी चंद्रासारखा होता, म्हणून तर शशी नाव ठेवलं. आणि चंद्रा म्हणाली, आई, चंद्रासारखी तर मी आहे ना, म्हणून माझं नाव चंद्रा ठेवलं असं म्हणालीस ना तू? मालन म्हणाली, तेव्हा तर मी तुला खोटं बोलले, पण खरं सांगायचं तर आ दादाची आठवण म्हणून मी तुझं नाव चंद्रा ठेवलं, कारण चंदूदादा माझे खूप लाड करायचा आणि सूर्यादादा मात्र लय मारायचा.
आणि चंद्रा म्हणाली, पण आई, आपण तिकडं जात नाही, ते इकडं येत नाहीत. का गं, आपण जायचं का तिकडं? लहानपणापासून सगळेच आता त्यांच्या मामाच्या गावाला जातात, मला मात्र जायला भेटलंच नाही. मालन नाराज झाली आणि म्हणाली, नाही गं, नको. अगं तुझ्या बापासोबत पळून जाऊन लग्न केलं म्हणून सगळे चिडले माझ्यावर. आमची आठवण पण काढू नको असं म्हणाले, नाहीतर मेलेलं तोंड बघशील. मी आत्ताच त्यांची आठवण काढली, तेही इतक्या वर्षातनं, आणि मला आता भीती वाटायला लागली आहे. असल देवाच्या मनात तर होईल भेट. पण तू सांग, हे लॉकेट तुला कुठं मिळालं? आणि आता चंद्राला कसं बोलावं ते कळेना आणि ती म्हणाली, आई अगं दारासमोरच पडलं होतं ते सापडलं. मला आवडलं म्हणून ठेवलं. आण इकडं. असं म्हणून चंद्रानं ते लॉकेट घेतलं आणि पुन्हा होता तिथं ठेवलं आणि तिच्या कामाला लागली. आणि इकडे मुंबईमध्ये शशी रवी शेठ अड्ड्यावरच होते. महेश डील करायला हत्यार घेऊन गेला होता. सोबत एक विश्वासू माणूस घेऊन गेला होता. तो परत येईपर्यंत आणि पैसे ताब्यात घेईपर्यंत शशी आणि रविशेठ तिथेच थांबणार होते. आणि इतक्यात धावत पळत महेश आणि त्याचा साथीदार अड्ड्यावर आले आणि त्यांची अवस्था बघून रविशेठ आणि शशी बुचकळ्यात पडले. आणि महेश खूप रडायला लागला. खूप घाबरलेला होता आणि त्याच्या उजव्या खांद्यातून रक्तसुद्धा येत होतं. आणि त्याची अवस्था पाहून सगळेच गोंधळले. आणि रविशेठ म्हणाले, महेश काय झालं? तुला गोळी लागली की काय? आणि महेश म्हणाला, हो बाबा, दुसऱ्या टोळीनं आमच्यावर हल्ला केला. सगळी हत्यारं घेऊन पळाले. आणि आता त्याचा साथीदारही म्हणाला, हो बाबा, अहो हे बघा, महेश शेठला त्यांनी गोळी मारली. माझ्यावर पण गोळीबार केला, पण गोळी मला चाटून गेली. आम्ही कसेबसे जीव वाचवून पळालोय. आणि रवी शेठ म्हणाले, अजित, आधी आपल्या नेहमीच्या डॉक्टरांना कॉल कर. शशीने लगेच कॉल केला आणि महेशला रवी शेठनं आराम करायला सांगितलं. डॉक्टरांनी महेशला इंजेक्शन दिलं, गोळी बाहेर काढली आणि महेश झोपला आणि त्याच्या साथीदार तिथेच होता. त्याला शशीने जवळ बोलावून घेतलं आणि विचारलं, नक्की काय काय झालं? आणि तो म्हणाला, अजित शेठ, त्याचं काय झालं, मी आणि महेश शेठ निघालो होतो, इतक्यात चार लोकांनी आमच्यावर अचानक हल्ला केला.
आणि शशी म्हणाला, बरं मग तू आणि महेशने काही प्रतिकार केला नाही का? तुमच्याकडे पण पिस्तूल होती की, तुम्ही पण गोळ्या झाडायच्या, पण त्यांच्या हाताला इतका किमती माल का लागू दिला? आणि तो साथीदार म्हणाला, अजित शेठ, अहो महेश शेठनी सुद्धा जवळ पिस्तूल काढलं आणि त्यांच्यावर नेम धरला, पण समोरचे गुंड होते ना, त्यातला एक जो होता ना तो लय नेमबाज होता बघा. त्यानं गोळी झाडली, महेश शेठला लागली आणि त्यांच्या हातातून पिस्तूल खाली पडलं. आता आम्ही दोघं होतो आणि ते चौघे होते. महेश शेठ जायबंदी झाले, त्यांना हात पण उचलता येईना आणि रक्ताची चिळकांडीच उडाली. आणि मीही हत्यारं तिथंच टाकली आणि त्यांना घेऊन इकडं पळून आलो. सर सलामत तो पगडी पशास, हो ना बाबा? असं म्हणून त्यानं रवी शेठकडे पाहिलं आणि रवी शेठ म्हणाले, हो हो, तुमचा जीव वाचला हे महत्त्वाचं, हत्यारं गेली तरी जाऊ द्या. आणि शशीने मात्र त्याच्या बोलण्यावर लक्ष दिलं आणि म्हणाला, काय म्हणालास तू? त्यानं महेशच्या उजव्या खांद्यावर गोळी झाडली आणि त्याच्या हातातून पिस्तूल खाली पडलं, बरोबर ना? आणि तो महेशचा साथीदार पुन्हा एकदा म्हणाला, हो हो, असंच झालं. आणि बाबा महेश शेठना खूप वाईट वाटणार बघा, त्यांच्या हातून ही डील झाली नाही म्हणून. आणि रवी शेठ म्हणाले, अरे त्यात काय इतकं, माझी मुलं वाचली हे महत्त्वाचं, तो विषय आता तुम्ही सोडून द्या. पण शशीच्या डोक्यात मात्र ते पक्कं बसलं होतं आणि नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय हे त्याच्या लक्षात आलं. मग दुसऱ्या दिवशी महेश जरा बरा झाला आणि शशी रवी शेठना म्हणाला, बाबा आता तुम्ही महेशला हे सगळं कसं घडलं ते विचारा. रवी शेठ म्हणाले, अजित जाऊ दे, तो जखमी आहे. आणि शशी म्हणाला, नाही बाबा, धंदा हा धंद्यासारखाच केला पाहिजे, इथं इमोशनल होऊन चालणार नाही. आणि हे मी तुम्हाला शिकवायला नको, कारण मीच तुमच्याकडून हे शिकलो आहे. मी सांगतो तसे तुम्ही त्याला प्रश्न विचारा, तो किती खरं बोलतोय हे मी तुम्हाला दाखवून देतो.
रवी शेठ म्हणाले, पण तुला त्याच्यावर का डाऊट येतोय? आणि शशी म्हणाला, बाबा मला सांगा, महेश डावखोरा आहे की नाही? तो नेहमी पिस्तूल कोणत्या हातानं पकडतो? रवी शेठ म्हणाले, डाव्या हाताने. आणि शशी म्हणाला, मग समोरचा गुंड जेव्हा गोळी मारतो तो कोणत्या हातावर मारेल? ज्या हातात पिस्तूल आहे त्याच ना? रवी शेठ म्हणाले, हो. आणि शशी म्हणाला, पण महेश सोबत जो आपला पोऱ्या गेला होता तो म्हणाला की त्यावेळी पिस्तूल महेशच्या उजव्या हातात होती आणि समोरच्या गुंडानं उजव्या हातावर गोळी मारली आणि उजव्याच हातातून पिस्तूल खाली पडली. मग बाबा, महेश डावखोरा असताना त्याच्या उजव्या हातात पिस्तूल असणं हे कसं शक्य आहे तुम्ही सांगा. आणि आता हे ऐकलं तसे रवी शेठ चकित झाले आणि शशीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, वेल डन माय बॉय, आता महेशला जाब विचारावाच लागेल. असं म्हणून रवी शेठ सगळं समजून चुकले.